जय महाराष्ट्र मित्रांनो, विषय आधीचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरेच्या गटामध्ये काही आनंदाचं वातावरण सुरू आहे, कारण काही सर्वेंच्या नुसार उद्धव ठाकरेंचे काही आमदार आहेत की ते शंभर टक्के विजय मिळवणार आहेत असं सर्वेमधून समजलं आहे. पण असे कुठले उमेदवार आहेत आणि असे कुठले मतदारसंघ आहेत की त्या मतदारसंघामध्ये ठाकरेंची मशाल ही दगदगणार आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. त्यातील पहिले नाव आहे ते म्हणजे संजय कदम. खेड दापोलीमधून रामदास कदम यांचा मुलगा योगेश कदम याचा पराभव करून संजय कदम हे विजय होतील असं ठाकरेंच्या सर्वेनुसार दाखवलेलं आहे. त्यामुळे संजय कदम हे ठाकरेंचे पहिले आमदार म्हणून निवडून येतील. त्यानंतर येतात ऋतुजा लटके. अंधेरी पूर्व या विधानसभा मतदारसंघातून ऋतुजा लटके या पोटनिवडणुकीमध्ये मशाल या चिन्हावरून पहिले आमदार झाल्या होत्या. आताही त्या आमदार होतील आणि त्यांचा विजय हा शंभर टक्के होईल अशी तेथील ग्राउंड रिपोर्ट सांगितलेली आहे. त्यानंतर येतात उद्धव ठाकरेंची विश्वासू व निष्ठावंत शिलेदार समजले जाणारे सुनील प्रभू हे दिंडोशी या मतदारसंघातून सुनील प्रभू शंभर टक्के विजय होतील असं सध्या वातावरण सुरू आहे. त्यानंतर पुढचा निकाल आहे तो म्हणजे महाड या विधानसभा मतदारसंघाचा. या मतदारसंघामध्ये ठाकरे गटाकडून आहेत स्नेहलताई जगताप, तर त्यांच्या विरोधात आहेत शिंदे गटाचे भरतशेठ गोगावले हे शिंदे गटाकडून आहेत. या सामन्यामध्ये स्नेहलताई जगताप या विजयी होतील आणि महाड विधानसभा मतदारसंघामध्ये ठाकरेंची मशाल ही दगदगेल असं सध्या तिथलं वातावरण सुरू आहे. त्यानंतर येतात तरुण तडफदार नेतृत्व व युवा चेहरा असं समजले जाणार आहे ते म्हणजे वरुण सरदेसाई हे वांद्रे पूर्व या विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गटाकडून निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधात आहेत जिशान सिद्दीकी म्हणजेच बाबा सिद्दीकी यांचे चिरंजीव हे वांद्रे पूर्वमधून वरुण सरदेसाई यांच्या विरोधात लढत आहेत. पण तेथे वरुण सरदेसाई हा आपला भगवा नक्की फडकवतील अशी ग्राउंड रिपोर्ट मिळालेली आहे. त्यानंतर आता शिवसेनेचे फायर ब्रँड नेते मानले जाणारे संजय राऊत यांचे बंधू सुनील राऊत हे विक्रोळी विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गटाकडून निवडणूक लढवत आहेत. सुनील राऊत यांचा दांडगा जनसंपर्क आहे व ते जनसामान्य माणसामध्ये रमलेले असल्यामुळे ते यावेळी शंभर टक्के निवडून येतील अशी विक्रोळी या मतदारसंघामध्ये माहिती मिळालेली आहे. त्यानंतर येतात शिवसेना ठाकरे गटाचे वरिष्ठ नेते मानले जाणारे भास्करराव जाधव हे गुहागर या विधानसभा मतदारसंघातून येतात. यावेळी गुहागर विधानसभा मतदारसंघातून भास्करराव जाधव हे शंभर टक्के निवडून येतील अशी तिथली सध्या परिस्थिती आहे. त्यामुळे त्या मतदारसंघातून भास्करराव जाधव हे शंभर टक्के विजयी होतील अशी तिथली ग्राउंड रिपोर्ट मिळालेली आहे. त्यानंतर येतात उद्धव ठाकरे यांचे चिरंजीव व माजी पर्यटन मंत्री असलेले आदित्य उद्धव बाळासाहेब ठाकरे हे वरळी या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत.
या विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत एकदम चुरशीची होणार आहे. ते म्हणजे कसं, मनसेकडून आहेत संदीप देशपांडे, ठाकरे गटाकडून आहेत उद्धव ठाकरे यांचे सुपुत्र ते म्हणजे आदित्य ठाकरे, तर शिंदे गटाकडून आहेत मिलिंद देवरा. या दोघांच्या भांडणामध्ये आदित्य ठाकरे हे नक्की निवडून येतील असं सांगितलं जातं. त्यामुळे वरळीतून आदित्य ठाकरे पुन्हा एकदा आमदार होणार अशी सर्वेमधून माहिती मिळालेली आहे. त्यानंतर येतात असं नाव जे निष्ठावंताच्या यादीमध्ये एक नंबर असलेलं ते म्हणजे धाराशिव कळंब या विधानसभा मतदारसंघाचे आमदार ते म्हणजे कैलास पाटील. कैलास पाटील हे उद्धव ठाकरेंचे निष्ठावंत व विश्वासू मानले जाणारे आमदार आहेत. त्याचबरोबर त्या मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर यांनी जोरदार फिल्डिंग लावल्यामुळे कैलास पाटील हे शंभर टक्के नाही एक हजार एक टक्का निवडून येतील अशी सर्वेमधून माहिती मिळालेली आहे. त्यानंतर येतात निष्ठेचे पाईप वैभव नाईक असे मानले जाणारे कुडाळ मालवण या विधानसभा मतदारसंघाचे विकास पुरुष मानले जाणारे व जनसामान्य माणसामध्ये रमणारे, प्रत्येकाला आपलेसे वाटणारे ते म्हणजे वैभव नाईक हे नितेश राणे यांना शंभर टक्के पराभूत करून कुडाळ व मालवण या विधानसभा मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरेंचा भगवा झेंडा शंभर टक्के गाडतील असा विश्वास मालवण व कुडाळ या विधानसभा मतदारसंघातील लोकांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे वैभव नाईक हे शंभर टक्के विजयी होणार. त्यानंतर येतात पाचोरा या विधानसभा मतदारसंघाच्या ठाकरे गटाच्या उमेदवार वैशालीताई पाटील, ज्या किशोर पाटील यांच्या भगिनी आहेत. ते बहीण भाऊ एकमेकांच्या विरोधात उभारले आहेत, पण यंदा ठाकरे गटाच्या वैशालीताई पाटील नक्की बाजी मारणार आणि पाचोरा या विधानसभा मतदारसंघामध्ये ठाकरेंचा भगवा झेंडा नक्की गाडणार असं मानलं जातं. त्यानंतर येतात संभाजीनगर जिल्ह्यातून राजू शिंदे. राजू शिंदे हे काही दिवसांपूर्वी भाजपमधून उद्धव ठाकरे गटात त्यांनी प्रवेश केला आणि उमेदवारी घेतली आणि आता निवडणूक लढण्यासाठी त्यांनी अपार कष्ट घेतले आणि काही सर्वेनुसार असं सांगितलेले आहे की राजू शिंदे हे संजय शिरसाट यांना पराभूत करून आपला उद्धव ठाकरेंचा बालेकिल्ला परत काबीज करतील असं मानलं जातं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं यावरून, उद्धव ठाकरे हे पुन्हा मुख्यमंत्री होतील का? महाविकास आघाडीचं सरकार येईल का महायुतीचे सरकार येईल? हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.